मंडळ, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी Amboliत घडलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसय. दुपारचे मासे पकडताना एका पोराक ह्यो एक भयंकर अनुभव इलो होतो. दुपार तिपार सुद्धा असा काय घडाक शकता हेचो तुम्ही विचार सुद्धा करूक शकत नाय. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. Amboli गावातली ही एक घटना असा. एक पोरगो होतो, तो थंयच्याच गावात रवायचो आणि तुमका तर माहिती असा पावसाच्या दिवसात नदी व्हाळांका मोठ्या प्रमाणात होऊर येता आणि तुम्ही सुद्धा असे होवरातले मासे पकडूक गेला असालच. असोच ह्यो एक पोर होतो जो होवरातले मासे पकडूसाठी त्यांच्याच गावातल्या एका मोठ्या व्हाळावर गेलेलो. व्हाळ म्हणजे तसं तो नदीसारखोच व्हाळ होतो आणि दमदार पाऊस लागल्यामुळे संपूर्ण पाणी खवळला होता, ज्यामुळे संपूर्ण मातीसुद्धा पाण्यात मिसळलेली, ज्यामुळे पाण्याचो रंग ह्यो संपूर्ण तांबडो झालेलो, कायच पाण्यातला दिसत नाही होता. आणि अशाच वेळेक मासेसुद्धा मोठ्या प्रमाणात सापडतात. तर त्यांच्या त्या व्हाळाक असं जेव्हा पाणी येतं तेव्हा खडस मोठ्या प्रमाणात सापडायचे आणि तेच मासे पकडूसाठी ह्यो पोर आपलो गेलेलो. लहानपणापासून तेका असे मासे पकडूची सवय होती आणि सगळे जागा तेका एकदम व्यवस्थित माहिती होते. तरी साधारण ही सगळी घटना घडली तेव्हा तो पोर तेरा काय चौदा वर्षांचो होतो आणि नेमको तो त्या दिवशी एकटोच मासे पकडूक निघालो. नाहीतर दरवेळी त्याच्यासोबत कोण ना कोण त्याचो मित्र तरी असायचो, पण त्या दिवशी नेमके त्याचे मित्र शेतीच्या कामात अडकलेले आणि हेका काय तसा काम नाही होता, म्हणून ह्यो म्हणालो की घरात बसून तरी काय करू, त्यापेक्षा मासे पकडूक जाऊया. आणि मासे वगैरे कसे पकडायचे हे तेका चांगलेच माहिती होते, त्यामुळे त्यांनी गरी वगैरे घेतल्यान आणि गरयेक लावूक काडू शोधूक लागलो. तेका काडू वगैरे खंय गावतत ताव माहिती होता, तर त्याप्रमाणे त्याने काडूसुद्धा शोधल्यान आणि ता सगळा सामान घेवन तो आपल्या व्हाळाच्या दिशेन जावंक लागलो. व्हाळाक मरणाचा पाणी इला होता, तरीसुद्धा तो तो व्हाळ ओलांडून ओलांडून पुढच्या बाजूक गेलो, ज्या ठिकाणी सहसा कोण जायत नसायचा.
पण मासे वगैरे पकडूक लोका थंय खूप जायचे, कारण थंय मरणाचे मासे गावायचे, कारण तो भाग अजून खूप मोठो होतो आणि आधीच्या काळची लोका त्या ठिकाणी शेतीसुद्धा खूप करायची. पण हळूहळू आता ती जमीन पड झाली, त्यामुळे त्यावेळेक थंय तसा कोण नाही होता. हेका वाटलेला की कोणतरी गावकरी मासे पकडूक असतीलच, पण तसा काय झाला नाही. ह्यो आपलो एकटोच थंय होतो. थंय पोचल्यानंतर त्यांनी लगेच आपली गरी वगैरे टाकूक सुरुवात केल्यान आणि त्याची मासे पकडूची पद्धत थोडी वेगळी होती. तो गरयेक काडू लावायचो आणि ती आपली गरी व्हाळाच्या मधोमध जावन एका ठिकाणी बांधून ठेवायचो, जेणेकरून चढणीचे जे मासे असतात ते थंय इले की तो काडू खाल्याने की अडकायचे आणि मग पंधरा वीस मिनिटान तो घरी जाऊन बघायचो. अशी काहीशी त्याची ती पद्धत होती. त्याप्रमाणे त्यांनी पटपट गरये बांधूक सुरुवात केल्यान. मदी मदी जावन तो आपली गरी बांधूक लागलो. तरी तेव्हा जास्त वाजले नाही होते, सकाळचे दहा सव्वा दहा झालेले, त्यामुळे त्याच्याकडे तसं बऱ्यापैकी वेळ होतो. त्यांनी पटापट आपले गरये बांधून घेतल्यान आणि तो वाट बघूक लागलो. दहा पंधरा मिनटां झाल्यानंतर तो आपलो बांधलेले गरये जावन बघूक लागलो आणि त्या दिवशी त्याचं नशीब इतक्या चांगला होता की पहिल्याच गरयेक तेका चांगलो खडस गावलेलो आणि पहिल्याच वेळेक एवढो मोठो खडस लागलेला बघून तेका प्रचंड आनंद झालो. त्यांनी पटकन तो खडस काढल्यान आणि त्याच्याकडे झाबळी होती, त्या झाबळेत तो खडस टाकल्यान. तेव्हा तेका अक्षरशः काय करू नी काय नको असा झालेला, कारण एवढो मोठो खडस मी घराकडे नेलय की घरचे तर चाटच पडतले असो काहीसो त्याच्या डोक्यात विचार इलो आणि त्यांनी लगेचच परत त्या गरयेक काडू लावल्यान आणि ती गरी थंयच टाकल्यान आणि तो थंयसून भायर इलो आणि दुसरी गरी बघूक गेलो. जसो दुसरी गरी बघूक जाता तर त्या गरयेक मासो लागलेलो. हेका समजात नाय, ह्यो आनंदी झालो. हेनी पटकन तो मासो काडल्यान, झाबळेत टाकल्यान आणि झाबळी त्याच्या पाठीच बांधलेली होती आणि तो पटकन दुसऱ्या गरयेक काडू लावून लगेच त्यांनी थंय गरी टाकल्यान, कारण तेका समजला की मरणाचे मासे इलेत आणि हीच ती संधी आसा, जेवढे गावतात तेवढे काढून घेऊया असो काहीसो विचार करून त्यांनी ती दुसरी घरी थंय टाकल्यान आणि तिसरी घरी बघूक गेलो. तिसरी घरी बघूक जाता तर थंय एक मासो लागलेलो. त्यांनी तो मासो काढल्यान आपल्या मागच्या झाबळीत टाकल्यान. बघता बघता तो असो माश्यावर मासे काढूक लागलो. जवळजवळ सात आठ मासे तेका लागोपाठ गावतच गेले आणि ते सगळेचे सगळे त्याने आपल्या मागे बांधलेल्या झाबळीत टाकल्यान. पण नंतर नंतर तेका इतके मासे गावाक लागले की ह्या आधी तेका असे मासे गावलेच नाही होते ना खंयच्या माणसाक त्यांनी पकडताना बघितलेल्यान, ज्यामुळे तेका अजूनच आनंद झालो. आज त्याचा नशीब फुटान व्हावलेला असंच काहीसं तेका भास होऊक लागलो. त्यांनी आपली बघता बघता झाबळी भरल्यान.
पण त्यानंतर जो काय प्रकार त्याच्यासोबत घडाक लागलो तो मात्र तेका संपूर्ण हादरवून टाकणार होतो. तरी जवळजवळ दहा ते पंधरा मासे त्यांनी आपल्या मागच्या झाबळीत बांधलेल्यान आणि ती झाबळी एकदम व्यवस्थित त्यांनी बांधलेली होती. पण अचानक काय झालं तर तेका समजलं नाही. जेव्हा तो आपल्या झाबळीत अजून एक नवीन पकडलेलो मासो टाकूक गेलो तेव्हा तेका दिसला की झाबळी तर त्याची रिकामी असा. जवळपास तीन ते चारच मासे त्याच्या झाबळीत उरले होते आणि मोठेच्या मोठे खडस जे तेका गावलेले ते खंय ते नायशेच जाल्ले. ता सगळा बघून तेका झटकोच बसलो. एवढे मेहनतीन पकडलेले मासे गेले खंय? तेनी पटकन बाजूक जावन झाबळी काडल्यान आनी नीट बघूक लागलो. झाबळी बिबळी फाटली की काय असा तेका वाटला, पण झाबळी एकदम व्यवस्थित होती आणि असे मासे कसे खंय गेले तात तेका समजला नाय. तेनी डोक्यावरच हात मारल्यान, कारण हाताक गावलेला सोना त्याच्याकडसून सुटला होता. आता ते मासे कसे त्या झाबळेसून गेले ता तेका समजला नाय. पण तेका खूप वाईट वाटला. पण चार मासे उरलेले आणि आता आपल्याक काहीतरी करूचाच लागतला म्हणून त्यांनी झाबळी आधी काढल्यान आणि बाजूच्या एका मोठ्या झाडाक बांधल्यान, कारण तेका वाटला की पाण्यात झाबळी घालून फिरल्यामुळे कदाचित मासे खंयतरी गेले वाटता. झक मारलेनी पाटी बांधून ठेवलंय, आधीच बाहेर काढून बांधतय तर मासे रवले असते असो विचार करून तिने मग एका झाडाच्या फांदीक ती झाबळी बांधल्यान आणि एक एक करून नंतर तेका जसे मासे गावाक लागले तसे ते एक एक मासो तो त्या झाबळीत नेऊन ठेवूक लागलो. नंतर सुद्धा तेका मासे गावतच होते, त्यामुळे तेका काय वाईट वाटलं नाही. तो आपलो म्हणालो मरांदे आता गावतात ते पटकन पकडतय. पण त्या नादात कधी साडेबारा एक वाजलो तात तेका समजला नाय. इतक्यात तेका घराक तर जावक होया होता, पण पकडलेले मासे सुटल्यामुळे तो आपलो थंयच मासे पकडत रावलो आणि एक एक करून झाबळीत टाकूक लागलो. बघता बघता पावणे दोन दोन पर्यंत त्याची ती झाबळी परत भरली. त्यामुळे तेका वायच बरा वाटला. पण मासे तेका सतत गावत होते. म्हणजे असं कधीच झालाच नाही की तो घरी बघूक गेलो आणि घरी एक मासो नाय. इतके मासे खंयसून इले तात तेका समजत नाय होता. पण तो तसा बघूक गेला तर लहानच होतो, त्यामुळे तेका काय एवढा समजाक नाय. पण दुपारी सव्वा दोनच्या दरम्यान पटकन तेका एका माणसाचो आवाज इलो. तेनी वळान बघितल्यान तर एक वयस्कर म्हातारो होतो, धोतर वगैरे नेसलेलो. तेनी अशा म्हाताऱ्याक गावात काय कधी बघूक नाय होता, कारण त्याचो पोशाख एकदमच जुनाट होतो. पण तो म्हातारो एका विचारूक लागलो की काय रे, एवढं दुपार तिपार काय हय करतं आणि कितीशे मासे पकडलं? चारच मासे गावले तुका?
असा काहीसा तो म्हातारो बोलाक लागलो. त्या म्हाताऱ्याची वाक्य ऐकान ह्यो आपलो म्हणालो, अहो नाय आजोबा, चार काय बऱ्यापैकी गावले, दहा बारा तरी झाले असतील. आणि त्यानंतर आपलो तो तेका म्हणाक लागलो की पहिल्यांदा गावले होते पण ते सुटले, नाहीतर लयच गावले असते. असा काहीसा म्हणान तो आपलो झाबळेकडे गेलो आणि तो म्हातारो उभो राहून ह्याच्याकडेच बघे होतो. बघता बघता त्या पोरान आपली झाबळी जी झाडाक बांधलेली होती ती काढल्यान, पण जसो तो झाबळी काढूक गेलो तेव्हा तेका झाबळी परत रिकामी वाटाक लागली. म्हणजे तिने आतापर्यंत परत दहा ते बारा मासे त्याच्यात टाकलेले होते, पण एकंदरीत ते झाबळीकडे बघता त्यात फक्त तीन ते चारच मासे असत असं वाटाक लागला. त्यांनी पटकन झाबळी उघडल्यान आणि जसं तो आतमध्ये वाकान बघता तेव्हा तर त्याच्या पायाखालचीच जमीनच सराकली. परत झाबळे चारच मासे उरलेले आणि तो म्हातारसुद्धा ताच बोललो की काय रे, चारच मासे पकडलं. तेव्हा त्यांनी पटकन त्या म्हाताऱ्याकडे बघितल्यान. जसं तो वळान म्हाताऱ्याकडे बघता तर म्हातारो खंय तो नाहीसोच झालेलो. तेव्हा तर त्याची चांगली तणतणली. तेका कळाला की नक्कीच काहीतरी माझ्यासोबत विचित्र प्रकार घडता. तो थंय घाबरलो आणि आंग काढून थंयसून पळाक लागलो. गरये बिरये त्यांनी थंयच टाकल्यान आणि पळता पळता झाबळी सुद्धा त्याच्या हातासून पडली. पण तो कसो बसो अग्रमूत्र होऊन आपल्या घराकडे येऊन पोचलो. घरचे आपले ह्याचीच वाट बघत होते, पण हेका असा घाबरान इलेला बघून घरचे आपले विचारूक लागले की हे बाबा काय झाला आणि जेवचा बिवचा नाही तुका की उपाशीच रावाचा. आई त्याची खूपच तापली होती, कारण सव्वा दोन वाजन गेलेले आणि घरच्यांचं सगळ्यांचं जेवण झालेला. पण त्याच्या त्या अवस्थेकडे जास्त कोणी लक्षच देऊक नाही, उलट ते तेकाच वरडाक लागले. पण खरी परिस्थिती त्याची काय झालेली ह्या फक्त त्याचा तेकाच माहिती. पण त्यानंतर त्यांनी कसा बसा त्या जेवण जेवल्यान आणि थोडं तेका घराकडे पोचल्यावर धीर इलो. नंतर नंतर तेका जरा बरा वाटाक लागला. पण त्याच दिवशी रात्री तेका ताप इलो. घरच्यांका वाटला की पावसात वगैरे भिजलो असत म्हणून ताप इलो, म्हणून गोळी वगैरे देवन तेका सगळ्यांनी झोपवल्यानी. पुढच्या दिवशी सकाळी तेका बरा वाटला. पण तो जो ताप तेका इलेलो तो बाहेरच्या वातावरणामुळे नाय, तर तेनी थंय आंग काडलेल्यान म्हणून इलो होतो. पण ह्याची कल्पना त्याच्या घरच्यांका अजिबात नाही होती. पण त्यानंतर त्या पोरासोबत जा काय घडाक लागला ता सगळा बघून संपूर्ण त्यांचं घरच हादरून गेला. पहिल्यांदा तर कोणाक काय माहितीच नाही होता. ह्यो आपलं नंतर एकदम चांगलं झालं, पण जसे जसे दिवस जाऊक लागले तसं तसं एक वेगळोच प्रकार तो पोरगो करूक लागलो.
दुपारच्या जेवणातला जेवण तो वेगळा बांधून घ्यायचो आणि जेवण वगैरे झाला की त्या बांधलेला जेवण तो घेऊन जायचो. पहिल्यांदा घरच्यांका काय एवढा समजला नाही, कारण कोणच्या ता एवढा नजरेस पडला नाही होता. पण एक दिवशी तेका असं जेवण नेताना त्याच्या आईन बघितल्यान. तशी आई आपली तेका विचारूक लागली की काय रे, खंय घेऊन जाता येता जेवण? तेव्हा तो आईक मनाक लागलो, माझ्या आज्याक जेवण होया तेका घेऊन जातय. आईक पहिल्यांदा काय समजलं नाही, आजो म्हणजे हेचो खंयचो आजो. आईक आपला तेव्हा वाटला की कोणतरी कुत्रो बित्रो असतलो जेका ह्यो खावक नेता, म्हणून आईनं एवढं काय लक्ष देवक नाय, ती तेव्हा कामातच होती. पण बघता बघता ह्यो रोजच जेवण नेवक लागलो. तेव्हा एकदा त्याच्या पप्पांनी बघितल्याने तसे पप्पा विचारूक लागले की काय रे, खंय नेता येता जेवण? त्यावर सुद्धा तो तेंका ताच बोललो, माझो आजो वाट बघता, तेका ह्या जेवण होया. तसे पप्पा त्याचे विचारात पडले की कोण आजो, म्हणून त्यांनी विचारल्याने कोण आजो. पण त्यावर तो कायच बोला नाय, एवढाच बोला, माझो आजो वाट बघता, तेका जेवण होया, तो भुकेलेलो हा असा मनान तो थंयसून निघान जायचो. सारख्या सारख्या त्याचा आता सगळा वागणा बघून घरचे जरा विचारात पडले होते की ह्या आधी तर ह्यो असं कधी वागलो नाही होतो ना, कुत्र्याक त्यांनी कधी स्वतःहून असं खाऊक वगैरे दिलेल्यान, मग ह्यो आता खंय ह्या जेवण घेऊन जाता. म्हणून एकदा आईन कंटाळान आपल्या नवऱ्याक सांगितल्यान की अहो जावा जरा बघा तो काय करता तो. म्हणून ते आपल्या पोराच्या मागसून जाऊक लागले. बघता बघता तो आपलो जवळचो व्हाळ ओलांडून पलीकडच्या व्हाळाकडे जाऊक लागलो आणि याचे पप्पा आपले त्याच्या मागसून हळूहळू चलत होते आणि ते मनाक लागले की एवढ्या लांब ह्यो कोणाक जेवण घेऊन जाता. बघता बघता तो एकदम मोठ्या त्या व्हाळाकडे जाऊन पोचलो, ज्या ठिकाणी ना कोण शेती वगैरे करायचा ना कोण सहसा येत होता. एवढ्या लांब आपल्या पोराक जेवण घेऊन इलेला बघून त्याच्या वडिलांका थोडी भीतीच वाटाक लागली. पण तरीसुद्धा ते मागसूनच चला होते आणि तो नेमको काय करता ह्या ते बघत होते. बघता बघता तो त्याच व्हाळाकडच्या मोठ्या झाडाकडे इलो, ज्या झाडाकत त्यांनी ती झाबळी वगैरे बांधलेल्यान आणि त्या झाडाखाली येऊन त्यांनी त्या जेवण ठेवल्यान आणि त्यानंतर त्याच पोरान त्या ठेवलेला जेवण खाऊक सुरुवात केल्यान. पण त्याची जी बसाची पद्धत होती आणि खाऊची पद्धत होती ती पूर्णपणे बदलानच गेलेली. ता सगळा दृश्य त्याच्या पप्पांनी लांबसून बघितल्याने आणि ता सगळा बघून हेंका तर जबरदस्त धक्कोच बसलो, कारण ह्या सगळा ह्यो काय करता तास तेंका समजत नाही होता. आताच तर ह्यो जेवण घरासून बाहेर पडलो, मग परत जेवण बांधून तो हय येऊन असो कशाक जेवता ह्या तेंका समजत नाही होता. मग त्यानंतर ते थंय वाट बघूक लागले तर तेंच्या त्या पोरान ता सगळा जेवण संपवल्यान आणि तो परत आपल्या घराकडे येऊक लागलो. त्यानंतर तो सरळ घराकडे इलो. पण ह्यो सगळो प्रकार तेणी आपल्या बायकोच्या कानावर घातल्याने त्या पोराच्या आईन जेव्हा ह्या सगळा ऐकल्यान तेव्हा ती सुद्धा घाबरली. पण ह्यो असा कशाक करता तर अजून कोणाक काय समजला नाही होता. पण त्यानंतर पुढचे काही दिवस त्याचे पप्पा रोज त्याचो पाठलाग करूक लागले आणि नेहमी तो पोरगो ताच करायचो, दुपारचं जेवण बांधून न्यायचो आणि त्याच झाडाखाली बसान जेवायचो. तेव्हा मात्र घरच्यांका कळान चुकला की काहीतरी एका बाहेरचा लागलेला दिसता. म्हणून मग ताबडतोब त्याच्या घरच्यांनी बाहेर चौकशी केल्याने आणि त्या चौकशी दरम्यान त्यांच्या निदर्शनात जा का इला ता ऐकान संपूर्ण घरच्यांची बोबडीच वळाली. तो जो बाहेरचा बघणारो माणूस होतो त्या माणसान सरळ सांगितल्यान की एका थंयच एका वयस्कर माणसान पकडलेला असा, जो एकेकाळी त्याच व्हाळासून हातपाय धुताना पटकन पाय घसरान व्हावान गेलो होतो आणि त्याचो थंयच बुडान मृत्यू झालेलो. त्याची इच्छा अपुरी आणि त्याचो अतृप्त आत्मो थंय भटाकता आणि ह्यो नेमको त्या दिवशी मासे पकडूक थंयच गेलेलो आणि थंयच ह्यो घाबरान इलो आणि तेव्हाच त्या अतृप्त म्हाताऱ्यान हेका पकडलेला असा आणि त्याच म्हाताऱ्याक जेवण देवसाठी ह्यो पोरगो रोज थंय जाता आणि मग तो म्हातारो थंय जावन जेवता. ह्या सगळा कळाल्यानंतर घरच्यांच्या अंगावर कांटोच इलो आणि ह्यो नेमको सगळो काय प्रकार हा ता तेंका कळान चुकला. पण जेव्हा ह्या सगळा कळाला तेव्हा मात्र सगळेजण चांगलेच हादरान गेले होते. मग घरच्यांनी ताबडतोब ह्याच्यावर उपाय काय म्हणून त्या माणसाक विचारल्याने तेव्हा तो माणूस म्हणालो की त्याची इच्छा अपुरी हा, त्याचा काय तर देणा आता देवचा लागतला, ता सगळा केल्यावरच तो म्हातारो एका सोडतलो, नाहीतर ह्यो सोडूचो नाय. मग त्या माणसान काय काय थंय केल्यान आणि मग तो म्हणालो की त्या ठिकाणी जावन तुमका एक काहीतरी भक्ष्य वगैरे देवचो लागतलो, त्याच्या नावान भक्ष्य दिल्याशिवाय अजून काय पर्याय नाया. म्हणून मग त्या पोराच्या पप्पाने थंय एक कोंबो वगैरे नेवन मानवल्यानी आणि तेका थंय भक्ष्य म्हणून दिल्यानी आणि त्या पोरावरसून सगळा उतरून वगैरे काढल्यानी आणि ता सगळा केल्यानंतर तो हळूहळू पोरगो माणसात इलो. मग त्यांनी जेवण वगैरे नेवचा बंद केल्यान आणि बघता बघता तो त्या सगळ्यासून बाहेर पडलो. म्हणजे त्या म्हाताऱ्यान तेका सोडल्यान. आता ह्यो सगळो अनुभव ऐकाक तर आपल्याक काय एवढा वाटत नाय, पण ही पाळी ज्या खंयच्या माणसावर येता तेका मात्र चांगलाच कळता की ह्यो नेमको काय प्रकार असता तो. त्या पोराचं नशीब चांगला म्हणून तो त्या म्हाताऱ्याच्या तावडीसून सुटलो, नाहीतर दुपार तिपार असं एकट्यान मासे पकडूक जाना तेका पुढे किती महागात पडला असता हेचो आपण विचार सुद्धा करूक शकत नाय. पण नशिबान तो थंयसून सुटलो. म्हणून मित्रांनो, दुपार तिपार एकट्यान खंय मासे वगैरे पकडूक जाऊ नको. कधी कधी असे प्रकार घडतात. भुताटकी फक्त रात्रीचीच नाय पकडत, भर दुपारी सुद्धा त्याचो वावर असता. म्हणजे सगळे वेळा काळाचे गोष्टी असत. त्या पोराचं नशीब वाईट होता म्हणून तो त्या म्हाताऱ्याच्या फेऱ्याक सापडलो. आणि ही भुताटकी कधीच माणसाक असं लगेच पकडत नाही, ती माणसाक घाबरवता. आणि तसंच त्या पोराक सुद्धा त्या म्हाताऱ्यान आधी घाबरवल्यान आणि जेव्हा त्याचं मन हल्ला तेव्हा त्या म्हाताऱ्यान तेका लगेच पकडल्यान. म्हणून कायो झाला तरी आपण घाबरायचं नाही, आपला मन स्थिर ठेवायचा, म्हणजे खंयचीच वाईट शक्ती आपल्या अंगात प्रवेश करूक शकत नाही. म्हणून बघा, जे धीरिष्ट माणसं असतात त्यांका कधीच असो त्रास होत नाही, पण जी घाबरट माणसं असतात त्यांका ह्या सगळ्याचो लगेच त्रास होता. म्हणून कधी पण कायो घडला तरी लगेच अंग काढूचा नसता. आपण फक्त आपल्या मनाक समजवायचा की काय नाही ह्या होऊक शकता. असं जर करून आपल्या मनाक जर तुम्ही शांत केलास तर पुढची वाईट शक्ती तुमका कायच करूक शकत नाही. तर असो काहीसो होतो भर दुपारी घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, तुमका ह्यो अनुभव कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या बाबतीत सुद्धा असे मासे पकडताना खंयचे अनुभव इले असतील तर ते माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्ट ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.